आज आपण Kurma-Puri, Dal fry आणि राईस अशा 4 रेसिपीज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला मसाल्याची तयारी करायची आहे. तर मी इथे एक टोमॅटो, एक कांदा आणि एक 7-8 काजू, त्याचबरोबर एक मोठा चमचा मी मगजबी घेतलेले आहेत आणि एक 2 लवंगा आणि एक छोटासा दालचिनीचा तुकडा असं आपल्याला कुकरमध्येच घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला एक 2 शीट द्यायच्या आहेत कुकरच्या, की जेणेकरून आपल्याला बॉइलिंग प्रोसेस जी आहे ती पटकन होऊन जाईल आणि कांदा टोमॅटो छान शिजला जाईल. तर मी इथे एक 2 शीट त्याला देऊन घेते. तोपर्यंत आपण पुढची भाजीची तयारी करूया. कढईमध्ये मी तेल गरम करून त्यामध्ये आपल्याला ज्या कुर्म्यासाठी भाज्या आहेत त्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर मी सुरुवातीला इथं बटाट्याचे साल काढून त्याचे असे फोडी करून घेतलेले आहेत. मध्यम आकाराच्याच केलेल्या आहेत, खूप बारीक आणि खूप मोठ्या आपल्याला करायच्या नाही आहेत. आणि गॅसचा फ्लेम मी हायच ठेवलेला आहे, जेणेकरून ते पटापट फ्राय होतील, नाहीतर ते मऊ होऊन बटाटा त्यातच शिजून बसेल. आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. इकडे माझं वाटणाचं कुकर तयार झालेलं आहे. मी तिकडं फ्राय करायला भाज्या ठेवलेल्या आहेत. त्याचबरोबर बटाटा आता छान आपल्याला गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे आणि मग तो आपल्याला काढून त्याच्यामध्ये मी नंतर फ्लॉवरचे तुरे फ्राय करून घेणार आहे. तर फ्लॉवरचे तुरे देखील मी स्वच्छ धुवून नीट करून ते कोरडे करून घेतलेले आहेत. पाणी त्याच्यामध्ये ठेवायचं नाही, नाहीतर मग तेल फार तडतडतं. त्यामुळे ही एक महत्त्वाची टीप आहे की ओले फ्लॉवर त्याच्यामध्ये टाकू नका, की ते ड्राय करूनच टाका. आणि मोठे मोठे तुरे ठेवायचे, कारण फ्लॉवर फ्राय झाल्यानंतर त्याचं अगदी श्रिंक होतो तो आणि अगदी लहान पीस तयार होतात. आता मी जे बॉईल केलेला टोमॅटो होतो त्याचं साल काढून घेतलेलं आहे आणि थोडं थंड करून घेतलेलं आहे. अजूनही थोडं गरम आहे, पण थंड झाल्याशिवाय मिक्सरला फिरवू नये. तर मी त्याचे थोडे तुकडे करून घेत आहे आणि आपल्याला जो मसाला होता तो मी छान पाण्यातून त्याला बाहेर काढलेला आहे आणि मिक्सरला आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर मी ते पाणी फेकून दिलेलं नाही आहे, त्याच पाण्यात आपल्याला नंतर ही भाजी बनवता येते. त्यामुळे ते पाणी ठेवायचं आहे, ते नंतर आपल्याला लागेल तसं ॲड करायचं आहे. त्याचबरोबर मी ग्रीन पीस देखील कुकरला शिजवून घेतलेले आहेत. आता आपण तोवर दाल फ्रायची तयारी करायची. तर मी एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे आणि पाव वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. ती छान आपल्याला स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये पाणी घालून ती शिजवून घ्यायची आहे. तर एक 2 ते 3 शीट देऊन एक 5 मिनिट आपल्याला गॅस फक्त बारीक करून ठेवायचा आहे. आता फ्लॉवर देखील छान आपला फ्राय झालेला आहे, तर तो आपण काढून घ्यायचा आहे. माझा हा मेनू अचानक ठरल्यामुळे माझी काहीच तयारी नव्हती आणि माझ्याकडे ज्या अवेलेबल भाज्या होत्या त्या मी घातलेल्या आहेत. तुम्ही याच्यामध्ये पनीर आवर्जून घाला आणि पनीर देखील, पनीरचे तुकडे करून बटाट्याच्या तुकड्याप्रमाणे ते देखील फ्राय करून घ्या. आता मी काजू पाकळी थोडी तळून घेत आहे. त्यामुळे तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीच्या देखील भाज्या घालू शकता. त्याचबरोबर गाजर, फरसबी वगैरे अशा देखील भाज्या ॲड करू शकता.
मी इथं कुर्म्याला जास्त रस ठेवत नाही आहे, मी ग्रेव्हीज बनवत आहे. जर तुम्हाला लिक्विड थोडा हवा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडासा रस ठेवू शकता, कारण मी इथं दाल फ्राय बनवत आहे त्यामुळे मी जास्त ग्रेव्ही ठेवलेली नाही आहे. आता त्याच तेलात मी थोडे जिरे टाकलेले आहेत आणि बारीक चिरलेला कांदा देखील घातलेला आहे. कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतला की त्याच्यामध्ये एखाद चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आणि छान परतून घ्यायचं आहे. आलं लसूण छान परतलं गेलं की त्याच्यामध्ये आपल्याला घरचंच लाल तिखट घालायचं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने आणि टेस्टनुसार तिखट कमी जास्त करू शकता. मी इथं एक 3 चम्मच घातलेले आहे लाल तिखट, त्याचबरोबर एक छोटा चमचा हळद घातलेली आहे आणि ते छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग आपल्याला याच्यामध्ये जे वाटण आपण करून घेतलेलं आहे मिक्सरला ते ह्याच्यात घालून घ्यायचं आहे आणि ते वाटण देखील आपल्याला ह्याच्यात छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं छान घट्ट असं थिक वाटण तयार झालेलं आहे. याच्यामध्ये कोणताही खोबरं, तीळ वगैरे आपण घातलेला नाही आहे. कांदा, टोमॅटो आणि थोडंसं मगजबी काजूचंच वाटण आपलं आहे. त्यामुळे छान परतून घ्यायचं आहे. छान परतलं गेलं की कडेने ते सुटायला लागतं आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला जे फ्राय केलेल्या भाज्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर मी ग्रीन पीस देखील बॉईल करून घेतलेले आहेत, तर त्याचा व्हिडिओ मी केला नाही, तर डायरेक्ट मी ग्रीन पीस बॉईल केलेल्या याच्यामध्ये घालणार आहे. तर हे परतलेल्या भाज्या आपल्याला घालून घ्यायच्या आहे आणि तुम्हाला जसं पाणी हवं आहे तसं तुम्ही पाणी ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. या भाजीला जर तुम्हाला थोडं रिचनेसपणा द्यायचं असेल, थोडंसं हॉटेल टाईप जर बनवायचं असेल तर या स्टेपला जेव्हा आपली ग्रेव्ही थिक होत येते असते तेव्हा आपल्याला त्याच्यात दुधाची साय घालायची आहे. दुधाची साय किंवा फ्रेश क्रीम वगैरे असं तुम्ही घालू शकता. आता मी तेच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. तर मला एवढे इनफ आहे आणि त्याच्यात थोडंसं शिजण्यापुरतं मी पाणी ठेवत आहे की जेणेकरून थोडी भाजी नंतर शिजल्यानंतर परत थोडी घट्ट होते, त्यामुळे मी थोडं पहिला लिक्विडी ठेवत आहे. जर तुम्हाला रस हवाच असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवा. आता त्याचबरोबर इथे एक मी अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि वरून थोडी कोथिंबीर घालून घेत आहे. छान आपल्याला मिक्स करून त्याच्यामध्ये जो आपला बॉईल ग्रीन पीस होते ते आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. त्याचं देखील थोडंसं पाणी होतं, त्यामुळं मला तेवढी कन्सिस्टन्सी इनफ झालेली आहे. आणि आपल्याला छान एक झाकण देऊन त्याला वाफ येऊन द्यायची आहे. जास्त वेळ ठेवायची नाही, कारण ऑलरेडी आपल्या सगळ्या भाज्या शिजलेल्या आहेत. एक 5 मिनिटांसाठी फक्त त्याला झाकण देऊन एक वाफ आणून घ्यायची आहे. आता आपण दुसरी रेसिपी पाहूया. तर त्यासाठी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेले आहे आणि एक मोठा चमचा मी डाळीचे पीठ घेतलेले आहे. डाळीच्या पिठाने छान त्याला एक टेस्ट येते आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक चिमूटभर आपल्याला साखर घालायची आहे. साखर अगदी चिमूटभरच घालायची आहे, नाहीतर त्याला फार गोडपणा येईल. आणि त्याचबरोबर जे आपलं कडकडीत तेल असतं त्याचं एक 2 चमचे मी इथं मोहन घातलेलं आहे. त्यामुळे पुरी जी आहे ती लगेच अशी मऊ पडत नाही, ती अशी फुललेली तशीच राहते बराच वेळ. तुम्ही यामध्ये अर्धी वाटी रव्याचा देखील वापर करू शकता, पण रवा भिजायला थोडा वेळ लागतो आणि जे आपले वयस्कर वगैरे लोक असतात, लहान मुलं असतात, तर त्यांना साधारण अशी मऊपुरीच चावायला सोपी पडते. रव्याने थोडा त्याला क्रिस्पीनेस येतो, त्यामुळे त्यांना तो चावायला त्रास होऊ शकतो. आणि अगदीच जर तुम्हाला खूपच मऊपुरी हवी असेल तर हे कडकडीत तेलाचे जे मोहन आहे ते देखील तुम्ही स्किप करू शकता आणि नुसतं आपलं नॉर्मल थोडंसं साधं ऑइल घालून देखील मळू शकता. आता मी छान घट्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे आणि त्याला ऑइल ब्रश करून झाकून ठेवत आहे. तर थोडं भिजणं महत्त्वाचं आहे. आता मी दाल फ्रायची तयारी करून घेत आहे. आपली डाळ देखील शिजवून तयार आहे. तर मी एका कढईमध्ये थोडं फोडणीसाठी जिरे घातलेले आहेत, त्याचबरोबर कांदा आणि हिरवी मिरचीला मी उभी चीर देऊन घातलेली आहे आणि ती देखील मी कांद्यासोबतच परतून घेत आहे. तर ह्याच्यामध्ये तिखटपणा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त, लहान मुलं जर खाणार असतील तर तुम्ही हिरवी मिरची स्किप करू शकता. आणि ती आपल्याला छान आता कांदा परतून घ्यायचा आहे तेलात. कांदा परतला गेला की याच्यामध्ये थोडंसं आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे आणि ती देखील आपल्याला ह्याच्यामध्ये परतून घ्यायची आहे. कांदा मी थोडासा पातळ चिरला आणि आडवे 2-3 भाग करून घेतलेले आहेत, म्हणजे तो आपल्याला स्लाईस त्याची छान पातळ झालेली आहे, पण थोडा मोठा मोठा आहे. अगदी तुम्ही लांब कांदा जरी चिरून टाकला तरी चालतं, काही हरकत नाही. आता मी याच्यामध्ये एक छोटा चमचा हळद घातलेली आहे आणि इथं मी प्लेन लाल तिखट वापरत आहे, आपलं काश्मीरी लाल तिखट, ते मी एक 1.5 चमचा घातलेला आहे आणि त्याचबरोबर 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि आपल्याला मसाला छान परतून घ्यायचा आहे. मी इथं लाल तिखट घरचं वापरत नाही आहे, मिरची पावडर प्लेन वापरत आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी टोमॅटो चिरून घेत आहे. टोमॅटो देखील मी तसाच चिरलेला आहे, उभ्या स्लाइस करून घेतलेले आहेत आणि आडवे 1-2च केलेले आहेत. ते देखील तुम्ही उभे पातळ चिरून टाकू शकता याच्यामध्ये. टोमॅटो आपला छान परतला गेला की आपल्याला डाळ घालायची. डाळ अजिबात घोटायची वगैरे नाही आहे, नाहीतर मग ती सगळी फुटून जाणार. त्यामुळे आपल्याला डाळ आहे अशीच ओतून घ्यायची आहे. आणि डाळीमध्ये पाणी देखील आपल्याला जास्त घालायचं नाही आहे, कारण दाल फ्राय ही थोडीशी थिकच असते. पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. थोडीशी घट्ट पातळ कशी हवी तशी तुम्ही ती ठेवू शकता. आता छान आपण मिक्स करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. गॅसचा फ्लेम हाय केलेला आहे. छान उकळी फुटली त्याला आणि आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून आपल्याला एक वाफ आणून त्याला द्यायची आहे. हे आपलं डाळ आपली तयार आहे आणि तडका आपल्याला जेवणाआधी आपल्याला द्यायचा आहे.
तर आता मी भाताची तयारी करून घेते. तांदूळ स्वच्छ धुतलेले आहेत आणि आपल्याला तांदळाच्या डबल पाणी घालायचं आहे. मी कुकरमध्येच शिजवत आहे. जर नवीन असाल, भात बनवता कुकरमध्ये येत नसेल तर त्यांच्यासाठी मी ही टीप सांगत आहे की जितकं बोट आपलं तांदळात खाली जातं तितकंच पाणी आपल्याला वर घ्यायचं आहे, म्हणजे ते ॲटोमॅटिकली डबल प्रमाण होऊन जातं. हे तुम्ही बघू शकता, असं थोडंसं अंगठ्याने मार्क करून घ्यायचं, इथंपर्यंत तांदूळ आहेत तर तेवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे आणि परत ते तांदळाच्या वर तसंच बोट धरायचं. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आणि थोडासा छोटा चमचा एक तूप घालायचं आहे. मी तर घरचंच तूप वापरत आहे. आणि झाकण देऊन कुकरमध्ये एक 2 ते 3 शीट काढायचं आणि गॅस 5 मिनिट बारीक करून ठेवायचा. आता आपला भात तिकडे तयार होतो तोपर्यंत आपण पुरीची तयारी करून घ्यायची आहे. मी आज पुरी मेकरमध्येच पुरी करत आहे. तर जी आपली कणिक आहे ती थोडी मी परत मळून घेत आहे, जेणेकरून जे आपलं वरून तेल वगैरे जे लावलेलं ते आतपर्यंत सगळं मिक्स करून थोडंसं उलटपलट पीठ झालं पाहिजे, कारण वरून थोडंसं आपण रफ होतं ते एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपला छान गोळा तयार झालेला आहे स्मूथ. आता अगदी छोटे छोटे गोळे करून ते पुरी मेकरला ऑइल ब्रश करून घेतलेला आहे आणि छोटे गोळे करून आपल्याला त्याच्यावर ठेवून ते हँड प्रेस करायचं आहे. अगदी इझी मेथड आहे पुरी मेकरमध्ये लाटण्याचं वगैरे काही झंझट नाही. जर तुम्हाला लाटून करायचे असतील तर आपले रेग्युलर जशी चपाती करतो तशी मोठी पोळपाटभर चपाती करा आणि वाटीने देखील त्याचे छाप उठवले तरी चालतात किंवा अगदी छोटे असे गोळे करून तुम्ही एक एक पुरी लाटू देखील शकता. जशी तुम्हाला योग्य वाटेल तशी तुम्ही मेथड वापरू शकता. आता मी आज इथं पुरी मेकरनी करून बघते तर छान झाल्या पुऱ्या, पण इतकं आहे की एक एक गोळा आपल्याला बनवून करायचा असतो. पोळपाटवर आपले 5-6 पुऱ्या एकदम होऊन जातात. आता ह्याच्यात मोठी साईजची थोडी पुरी झालेली आहे, वाटीने आपली छोटी छोटी होते. आता माझं तेल देखील तापलेलं आहे. पुरी उलटवण्याची गडबड करायची नाही आहे, नाहीतर पुरी फुगत नाही. पुरी अशी थोडी हलकी तेलातून वर आली की मगच आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पलटून घ्यायचं आहे आणि थोडं हलक्या हाताने त्याला दाब द्यायचा आहे, जेणेकरून पुरी छान फुलून येते. नाहीतर मग पुरी फुटून त्याच्या आतमध्ये सगळं तेल वगैरे जातं. त्यामुळे जास्त दाबायचं नाही किंवा पुरीला जास्त वेळा उलट पलट करायचं नाही. अगदी हलक्या हाताने पुरी करून घ्यायची आहे. आणि पुरी जेव्हा आपण तळत असतो तेव्हा गॅसचा फ्लेम हा हायच पाहिजे, नाहीतर मग पुरी अशी फार ऑइली अशी होते आणि नीट फुलली जात नाही, ती अशी चिवट बसल्यासारखी होते पुरी. आता मी दुसरी देखील पुरी तळून दाखवत आहे. पुरी छान अशी अलगद तेलावर आल्यावरच त्याला आपल्याला पलटायचं आहे.
आता आपण अशा छान पुऱ्या करून घेत आहोत, तोपर्यंत आपला भात देखील तयार झालेला आहे. तर आपल्या चारही रेसिपी झालेल्या आहेत. तुम्हाला कशा वाटल्या हे मला नक्की सांगा. आणि आपली आजची जी व्हेज थाळी होती ती घरच्या घरी आणि अगदी सोप्या पद्धतीने आणि पटकन होणारी आहे. तुम्ही कुर्म्यासाठी भाज्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पुरीच्या ऐवजी तुम्ही फुलका चपाती देखील करू शकता. स्वीट डिश हवे तर स्वीट डिश देखील ह्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. मी आज स्वीट डिश कोणतीही ॲड केलेली नाही आहे. आता आपल्याला तडक्याची तयारी करून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी मी एका छोट्या पॅनमध्ये एक चमचा तूप घेतलेला आहे. फोडणी आपल्याला बारीक गॅसवरच करायची आहे, नाहीतर ती करपते, त्यामुळे मी बारीक गॅसवरच ठेवलेलं आहे. तूप छान कडलं गेलं की त्याच्यामध्ये आपल्याला थोडे जिरे घालायचे आहेत. जिरे छान परतले गेले की त्याच्यामध्ये आपल्याला छोटा चमचा हिंग घालायचा आहे. आणि हिंग घातल्यानंतर मी लसूण पाकळ्या थोड्या ठेचून घेतलेल्या आहे बारीकशा, तर एक चमचा मी हिंग घातलेला आहे आणि त्याच्याबरोबर ज्या लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत त्या आपल्याला याच्यामध्ये घालायच्या आहेत आणि छान परतून घ्यायच्या आहेत. अजिबात याच्यामध्ये गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर फोडणी सगळी करपून जाईल. त्यामुळे बारीक गॅसवर करायचं आहे आणि छान आपल्याला खमंग अशी फोडणी तयार करायची आहे. लसूण देखील आपला छान भाजला पाहिजे. त्याचबरोबर इथं मी लाल बेडगी मिरचीचा वापर करत आहे. जर तुमच्याकडं ती गोल जी गुंठूर वगैरे मिरची काय म्हणतात ती जर असेल तर तुम्ही ती देखील घालू शकता, जी तिखट नसते. तिखट नसणारी मिरची शक्यतो वापरावी, म्हणजे ती खाल्ली जाते, नाहीतर मग ती वेस्टेजच होते. आता आपल्याला मिरची देखील छान परतून घ्यायची आहे. जर तुम्हाला तुपाची फोडणी जर जास्त हवी असेल तर तुम्ही एक चमच्याच्या जागी 2 चमचे देखील करू शकता, पण माझा थोडा तेला तुपाला हात कमीच आहे, त्यामुळे मी इथं एकच चमचा वापरलेला आहे. आणि आपली जी डाळ आहे ती मी उतरवली होती, तर त्याच्यावर मी फोडणी आपली ओतलेली आहे आणि पटकन झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे त्या जो फोडणीचा अरोमा आहे तो त्या दाल फ्रायमध्ये उतरतो. आता आपल्या इकडं भात देखील छान असा वाफळलेला शिजून तयार आहे. आता आणि तूप घातल्यामुळे तो असा छान मोकळा मोकळा तयार होतो, अजिबात चिकट वगैरे होत नाही आणि चवीला देखील छान लागतो. तुम्ही असाच गरम गरम तूप भात देखील खाऊ शकता. आता मी इथं प्लेटिंग करत आहे, त्यासाठी मी इथं सर्वात पहिला भात वाढून घेतलेला आहे. आपली दाल फ्रायची डिश आहे, त्याचबरोबर इथं कुर्मा आहे, आणखी आपल्या छान पुऱ्या आहेत. ज्या पहिल्या पुऱ्या होत्या त्या थोड्या थंड झाल्या मी दाल फ्रायची फोडणी बनवेपर्यंत. आणि ही आपली छान आत्ताची गरम गरम पुरी आहे. आणि त्याचबरोबर मी एक छोटे 2 उडदाचे पापड फ्राय केलेले आहेत, तर ते देखील आहेत आणि त्यासोबत सलाडची एक प्लेट आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा आणि नक्की करून पहा. श्रावण महिना चालू झालेला आहे, त्यामुळे व्हेज रेसिपी मॅक्झिमम बनल्या जातात, त्यामुळं ही रेसिपी नक्की करून पहा आणि तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा.